भाजपचे कुडाळ मालवण प्रमुख माजी खासदार निलेश राणे यांनी खासदार विनायक राऊत यांच्यावर भ्रष्टाचाराचा गंभीर आरोप केलाय. उबाठा शिवसेनेचे कार्यकर्ते रवींद्र डोळस यांनी आपल्या कंपनीच्या नावे लांजा तालुक्यातील जलजीवन मिशन अंतर्गत सुमारे चौतीस कोटी रुपयांची कामे घेतली आहेत. त्यातील त्यांनी केवळ सोळा लाखांची कामं पूर्ण केली असताना सोळा कोटी रुपयांची बिलं काढण्यात आली. ठाकरे सरकार अस्तित्वात असताना हा प्रताप घडला असून याला खासदार विनायक राऊत यांचा वरदहस्त आहे. रवींद्र डोळस यांनी यातील तीन कोटी पंचवीस लाख रुपये विनायक राऊत यांना दिल्याचा पुरावा आपल्याजवळ आहे, त्यामुळे आपण या पुराव्याच्या आधारे फौजदारी तक्रार दाखल करणार आहोत, अशी माहिती निलेश राणे यांनी दिली आहे. निलेश राणे यांनी सकाळीच आपल्या एक्स अकाउंटवरून पोस्ट करत विनायक राऊत यांचा भ्रष्टाचार आपण कुडाळमध्ये पत्रकार परिषद घेऊन बाहेर काढणार असल्याचा इशारा दिला होता. विनायक राऊत आपण सभ्य असल्याचं दाखवतात, प्रत्यक्षात ते तसे नाहीत. त्यांचे प्रताप समोर येऊ लागल्यानं ते आता उघडे पडलेत. गेल्या दहा वर्षात त्यांनी केलेल्या भ्रष्टाचाराची मालिका आपण उघड करणार आहोत. या भ्रष्टाचारातून आलेले पैसे निवडणुकीला वापरले जाणार आहेत. ते ठेकेदारांकडे निवडणुकीसाठी पैसे देण्याकरता तगादा लावतायत, याचाही उलगडा आपण करणार आहोत, असं यावेळी निलेश राणे म्हटलेत. पाहूयात नेमकं काय म्हटलंय निलेश राणे यांनी.
रत्नागिरी सिंधुदुर्गाचे खासदार विनायक राऊत यांनी जलजीवन योजनेमध्ये एका ठेकेदाराला धरून जे पैसे लुटलेत, भ्रष्टाचार केला आहे, ह्याचा खुलासा मी करणार असं जाहीर केलं होतं आणि म्हणून आपण इथे आलात त्याबद्दल आभार व्यक्त करतो. हा जो स्कॅम झाला आहे हा प्रामुख्याने लांजा तालुक्यामध्ये झालेला आहे, जो त्यांच्याच मतदारसंघात आहे. शिवसाई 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 असोसिएट्स ही या कंपनीचं नाव आहे आणि त्यांचे मुख्य प्रमोटर हे रवींद्र डोळस, त्यांना बसायला खुर्ची, रवींद्र डोळस हे त्यांचे चीफ प्रमोटर आहेत शिवसाई असोसिएट्सचे. हे रवींद्र डोळस उबाठा गटाचे जिल्हा समन्वयकसुद्धा आहेत. बोलू ना बोलू ना हेच रवींद्र डोळस जिल्हा समन्वयकसुद्धा आहेत अनेक त्यांच्या फेसबुक पोस्टवर किंवा त्यांच्या सोशल मीडियावर ते उबाठा गटाचे सभासद आहेत, कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, याचे अनेक पुरावे तुम्हाला त्यांच्या फेसबुक हँडलवर मिळतील. जर बघायचे असतील तर मी माझ्या मोबाईलवर पण आपल्याला दाखवू शकतो, पण ते काही जग जाहीर आहे, त्याच्यामध्ये लपवण्यासारखं काही नाही. ही जी शिवसाई असोसिएट्स आहे कंपनी, ज्याचे प्रमोटर रवींद्र डोळस आहेत, हे खासदार विनायक राऊतला पैसे पोचवण्याचं काम करतात. ते कसं ते मी तुम्हाला सांगतो. लांजामध्ये जवळपास एकशे नऊ महसूल गावांमध्ये हे सगळं ठाकरे सरकार जेव्हा होतं त्या काळामध्ये प्रामुख्याने हे सगळे टेंडर मॅनेज झालेले आहेत. ह्या एकशे नऊ महसुली गावांमध्ये जवळपास चौसष्ट कोटी एक्केचाळीस लाख सदुसष्ट हजार रुपयांची कामं मंजूर झालेली आहेत. त्यापैकी पस्तीस गावातील तेहतीस कोटी ब्याण्णव लाख तीस हजार रुपयांची कामं ही फक्त एकट्या रवींद्र डोळस यांना मिळालेली आहेत.
किती पस्तीस गावातले किती?
तेहतीस कोटी ब्याण्णव लाख तीस हजार म्हणजे जवळपास चौतीस कोटीची कामं एकट्या रवींद्र डोळस, जो उबाठा गटाचा पदाधिकारी आहे, जो या कामाचा कॉन्ट्रॅक्टरसुद्धा आहे, जो खासदार विनायक राऊत यांना पैसे कसे पुरवतो हे मी तुम्हाला काही वेळानंतर सांगणार आहे. ह्या एकट्या माणसाला चौतीस कोटीची कामं जवळपास मिळालेली आहेत. आणि जर तुम्ही आत्तापर्यंतची जी आकडेवारी बघितली, ह्या सगळ्या टेंडरला एक कालावधी असतो, तो ठराविक कालावधीमध्ये आपल्याला टेंडर पूर्ण करून द्यायचा असतो. अजूनपर्यंत आत्ताच्या माहितीनुसार फक्त सोळा लाखाचीच कामं या डोळस नावाच्या व्यक्तीने पूर्ण केलेली आहे. फक्त सोळा लाख कामं मिळाली आहेत तेहतीस कोटीची, तेहतीस कोटी ब्याण्णव लाखाची. आत्तापर्यंत कामं झाली फक्त सोळा लाखांची अशी नोंद दिसते. आणि रनिंग कॉस्ट म्हणजे बिलं जी काढली गेली ह्या रवींद्र डोळस नावाच्या कंपनीच्या नावावर, शिवसाई असोसिएटच्या नावावर ही सोळा कोटी रुपयाची बिल अदा केली गेली आहे. कामाचा उल्लेख फक्त तेरा लाखांचा दिसतो आणि बिलं जी काढली गेली आहे ती सोळा कोटीची बिलं काढली गेली आहेत. आणि हे सगळं तुम्हाला त्या कालावधीचं मी तुम्हाला सांगतोय जेव्हा ठाकरे सरकारवर होते, त्यांचं सरकार होतं.
एवढी मेहरबानी. अच्छा, हा साधारण कार्यकर्ता आहे. मी पुढच्या विषयाकडे येतो की कुठली कामं कशी कशी केली, काय त्याचा दर्जा आहे आत्तापर्यंतचा, ही सगळी यादी मी तुम्हाला देतोय. ही पाईपलाईन बघा, ज्या माणसाला तेहतीस कोटीची कामं मिळालीत ती पाईप बघा. हे वेरवली गावामध्ये लांजा तालुक्याचं काम आहे. अशी अनेक उदाहरणं आहेत. हे बघा, ही क्वालिटी बघा, ही क्वालिटी आहे कामाची. असे अनेक फोटो आहेत, तुम्हाला पाहिजे तर मी तुम्हाला त्याची पेनड्राईव्ह पण देऊ शकतो. हे फोटो इथे ठेवतोय, कोणाला बघायचे असतील तर. सांगायचं तात्पर्य एवढं. आता हा भाग एक झाला. ह्याच्यामध्ये एका माणसाला कशी टेंडर मॅनेज केली गेली, कुठल्या अधिकाऱ्यांना, ह्याच्यामध्ये अधिकारी इन्वॉल्ड आहेत, नुसतं खासदार इन्वॉल्ड नाही आहेत. कोण कोण अधिकारी आहेत, कुठल्या अधिकाऱ्यांशी विनायक राऊत कुठल्या रेस्ट हाऊसमध्ये बोलले, कोणाशी गाडीमध्ये बोलले, टेंडर कसे मॅनेज झाले, आणि सव्वा तीन कोटीचा तीन कोटी पंचवीस लाखाचा जो ट्रेल आहे, म्हणजे ह्यांनी कॅशमध्ये जी रक्कम विनायक राऊतांना दिलेली आहे, काही हवाला आहेत त्याच्यामध्ये हवालावाले, आणि काही जिल्ह्यामध्ये म्हणजे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दिलेली कॅश आहे. तीन कोटी पंचवीस लाखाचा जो आकडा आहे तो आम्हाला मिळालेला आहे. आम्ही तपास यंत्रणेला आम्ही तो देतोय. डायरेक्ट विनय विनायक राऊत हा बेनिफिशरी आहे ह्या भ्रष्टाचाराचा. ह्याचा उल्लेख आणि ह्याचा दाखला, ह्याचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. एकतर मोठ्या प्रमाणामध्ये कामं मॅनेज केली गेली, अजूनपर्यंत फक्त सोळा लाखाचीच कामं झाली, तेरा लाखाची एकाच गावामध्ये काम झालेलं आहे. सोळा कोटीची बिलं निघालेली आहेत. आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो सव्वा तीन कोटीचा आहे. तो सव्वा तीन कोटीचा पुरावा आम्ही तपास यंत्रणेकडे देतोय. जी योग्य तपास यंत्रणा त्याच्यामध्ये हवालावाल्याचा जो ट्रेल आहे किंवा हला हवालातून किंवा कोणी कुठे पैसे दिले हे आतल्या अधिकाऱ्यांनीच आम्हाला सांगितलं असल्यामुळे ते अधिकारी आणि खासदार विनायक राऊत ह्यांच्यावर हा डायरेक्ट आरोप आमचा आहे. हा डायरेक्ट भ्रष्टाचाराचा आरोप. आमची मागणी आणि आम्ही पुढचं जे काय करणार आहोत ते एफ आय आर नोंदवायचं काम करणार आहोत.
लवकरात लवकर या कामाची, या डोळस नावाच्या अधिकारी आपल्या ठेकेदाराची आणि जे काही संबंधित अधिकारी आहेत ज्यांनी हा पूर्ण भ्रष्टाचाराचा रॅकेट बसवला आहे हे सगळे जेलमध्ये जाणार. त्यांच्या सगळ्यांवर एफ आय आर आम्ही नोंदवणार आहोत. आणि तपास यंत्रणेकडे ज्या पैशाचं, ब्लॅक मनीचं, निवडणुकीचा खर्च विनायक राऊतांना ह्याच्यातून काढायचा होता आणि म्हणून मोठ्या प्रमाणामध्ये अंडर the table ज्याला आपण म्हणतो, अधिकाऱ्यांना आणि विनायक राऊतांना जे पैसे गेले त्याचा तीन कोटी पंचवीस लाखाचा पुरावा आमच्याकडे जो आहे तो आम्ही तपास यंत्रणेकडे देणार आहोत. आणि लवकरात लवकर यांच्यावर एफ आय आर व्हावी आणि तपास यंत्रणेवर तपास यंत्रणेने यांच्यावर कारवाई करावी. हे सगळे पुरावे मिळाल्यानंतर आपल्याला एवढं लक्षात येईल की विनायक राऊत मागच्या दहा वर्षामध्ये खासदारकीच्या नावावर पाणी चोरायचं काम करत होते. पाणी चोर म्हणून त्यांचा उल्लेख करायला हवा की तुम्ही गावागावातलं, आता जर तुम्ही लांजा तालुका बघितलं, लांजा तालुका हा खरा तर दुर्गम भाग म्हणून आपण कोकणातला मोजला, आपण आपण मोजतो, अतिशय दुर्गम भाग आहे. गावागावात पाणीचे टँकर पोचू शकत नाही, रस्ते नाहीत, अशी अवस्था आहे. अशा परिस्थितीमध्ये गावाला जे पाणी मिळणार होतं, जलजीवन योजना, खासदार असल्यामुळे त्यांना जलजीवन योजनेमध्ये करोडोची कामं, करोडोचे पैसे हे गावात आले हे त्यांना कळलं. कॉन्ट्रॅक्टर आपला घुसवला, कॉन्ट्रॅक्टर आणि अधिकाऱ्यांचं नेक्सस बनवलं, कॉन्ट्रॅक्टरनी कॅश स्वरूपामध्ये विनायक राऊताला पैसे ट्रान्सफर केले किंवा पैसे दिले. हे सगळे पुरावे आमच्या हाताला लागलेले आहेत. पत्रकार परिषद घेण्याचं कारण एवढं की हा भ्रष्टाचार झाला आहे. आता पुढची जी कारवाई ती तपास यंत्रणा आणि ह्यांच्यावर एफ आय आर झाल्यानंतर आम्ही त्याच्या कामाचा फॉट ह्या केसचा पाठपुरावा करू. पण मोठ्या प्रमाणामध्ये विनायक राऊत आणि मागच्या दहा वर्षाची त्यांची जी कामं आहेत ही टप्प्याटप्प्याने आम्ही त्यांचा उघडणार आहोत. ह्या एकाच गोष्टीचा भ्रष्टाचार नाही, एक तीन चार दिवसांनी मी एक वेगळ्या विषयाचा भ्रष्टाचार त्यांचा बाहेर काढणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही वाट बघा. पण आत्ताची पत्रकार परिषद ही जे पाणी चोरलं विनायक राऊतांनी, ज्या पाण्यातून लोकांना आधार मिळणार होता, दुर्गम भागातली व्यवस्था उभी राहिली असती पाण्याची, ती न उभी करता स्वतःच्या पैशासाठी, स्वतःला मिळालेल्या पैशासाठी विनायक राऊतांनी गावाचं पाणी पळवलं, तालुक्याचं पाणी पळवलं आणि करोडचा भ्रष्टाचार हा केला. ह्याचं उत्तर आता त्यांना तपास यंत्रणेला द्यावं लागेल. हे सांगण्यासाठी मी आपल्याला इथे बोलवलं. आपल्याला ह्याच्यावर आणि इतर कुठलेही विषय असतील आपण मला प्रश्न विचारू शकता.
सोळा कोटी जे काढले गेले त्याच्यात सव्वा तीन तीन कोटी अ, राऊतांकडे गेले.
पंचवीस लाख कॅशमध्ये गेलेले.
फक्त सोळा
आत्तापर्यंत जो आम्हाला ट्रेल मिळाला, कदाचित त्याच्याहून जास्त जो आम्हाला ट्रेल मिळाला, मी साहेब तेवढंच सांगतोय आपल्याला, जे माहीत नाही ते मी सांगणार नाही. आणि हे सगळा ट्रेल, कारण का यंत्रणा काय शोधतात की काय सापडलं, वि पुरावा काय, तर आम्हाला जो पुरावा मिळाला आहे तो आम्ही तपास यंत्रणेला देणार, पण त्याच्यासाठी अगोदर एफ आय आर व्हावी लागेल, की आम्ही एफ I आरच्या प्रक्रियेमध्ये आता सुरू करत आहोत.
एका जिल्ह्यात लांजामधलं एक सोळा कोटीचा भ्रष्टाचार, तेहतीस कोटीची कामं संपूर्ण मतदारसंघात अशा पद्धतीचे असू शकतं का? काय वाटतं आपल्याला अशा?
शंभर टक्के. म्हणून मी साहेब आपल्याला काय बोललो, हा भ्रष्टाचार एका तालुक्याचा सापडला, त्याचा ट्रेल सापडला, त्याचा ट्रेस सापडला, मी तुमच्यासमोर ठेवला. दर चार पाच दिवसांनी ह्यांनी भयानक भयानक ठिकाणी कुठल्या फटीत पैसे काढायचे सोडले नाही असे विनायक राऊत आहेत. जिथे फट दिसली, पैसा दिसला, गांधीजी दिसले, तिथे बोटं घातलेली आहेत विनायक राऊतांनी. मी म्हणून दर चार पाच दिवसांनी यांची मालिकाच काढणार. दहा वर्षामध्ये विनायक राऊतांनी काय केलं, किती पैसे खाल्ले कोकणाच्या नावावर, खासदारकीच्या नावावर, उघडा पाडणार, सोडणार नाही. कारण का तुम्ही दुसऱ्यांच्या दिशेने बोटं दाखवता, तुमचेच हात बरबटलेले आहेत, तुम्ही काय दुसऱ्यांवर टीका करताय, जे टीका टिकणारी नाही असे टीका करतात. पण हे आम्हाला पुराव्यासकट आम्ही यंत्रणेकडे देणार आहोत. म्हणजे काय, मी काय याच्यामध्ये खोटं बोलू शकत नाही, कारण का मला यंत्रणेला हे सगळे पुरावे द्यावेच लागणार. म्हणून विनायक राऊत हे उघडे पडलेले आहेत, त्यांचा खरा चेहरा जे ते सा दाखवतात ना साहेब, प्रत्येक ठिकाणी पैसे खाल्लेत. मी तुम्हाला दाखवणार आहे. अडीच वर्षाच्या कार्यकाळामध्ये जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते, अजून दोन तीन भ्रष्टाचार माझ्या हाताला लागलेत. ते हे एकदा एफ आय आरची प्रक्रिया झाली, तपास यंत्रणेकडे मी पुरावे दिले की ती पुढची जी काय भ्रष्टाचाराची मालिका आहे ना, किंवा ते जे एपिसोड आहेत ते मी तुम्हाला तेव्हा सांगेन.
साहेब, दुसरा एक मुद्दा, विनायक राऊतांचे चिरंजीव रेडीतल्या एका मायनिंगकडे दर महिन्याला हप्ते घेतात असं एक भाजपकडूनच आरोप जो झाला होता, तो आरोप त्याने फेटाळला आहे. नेमका तो
काय फेटाळलं म्हणजे काय बोलले ते?
की असं कधी मी माझ्या मुलाने वगैरे असे कधी पैसे दिलेले नाही, घेतले नाही, मी राजकारणातून निवृत्त घेईन असं त्याने एक विधान केलेलं होतं.
हां, आता मी जर साहेब तुम्हाला एक अधिकारी होता त्यांच्याकडे, जे दादरच्या एका मंदिराच्या ट्रस्टमध्ये ते तिकडे ट्रस्टी होते, पण अधिकारी म्हणून ह्या पोर्टवर होते. त्यांनी ह्यांच्या मुला मुलासोबत सेल्फी काढलेला आहे, तुम्ही देतो तुम्हाला, तो पुरावा होऊ शकतो की नाही? पोर्टच्या आतमधला फोटो आहे तो. हा विषय जर तुम्ही मला अगोदर सांगितलं असतं ना, फोटो सकटच आलो असतो. ते जे त्यांचं नाव मी विसरलो, पाल, काय नाव पुढचं नाव, पुढचं नाव काय नाही, पाल पुढचं नाव म्हणजे पहिलं नाव पाल हे त्यांचं आडनाव.
पाल आणि शेणई.
पालनी सेल्फी काढली आहे, बाजूला विनायक राऊताचा पोरगा आहे. पोर्टचं काय बघायला गेलो, माती बघायला गेलो होता.
हा पुरावा मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देतो. सांगा निवृत्ती घ्यायला. त्याची निवृत्ती फिक्स आहे जून चारला फिक्स आहे, पण पुराव्यासकट देतो. जसं मी पुराव्याशिवाय बोलत नाही साहेब. पाल बरोबर सेल्फी खेचलेला त्याच्या मुलाचा फोटो पोर्टच्या आतमधला, हे मी तुम्हाला संध्याकाळपर्यंत देतो. मग मला बघायचा कसला खुलासा करतो तो. जर फोटो मागवतो.
साहेब, विनायक राऊत असंही म्हणतायत की नारायण राणे यांनी मंत्रिमंडळ मंत्रिपदाच्या कार्यकाळात काही विकास केला नाही. खरे या खात्याचे लाभार्थी हे नारायण राणे आहेत. त्यांनी आपल्या प्रहार भवनच्या कार्यालयात एम एस बीच्या कार्यालय उघडलं आणि तिथे ते भाडं घेतात असं त्यांनी एक आरोप केला आहे.
बघा काय आहे, कालच मला वाटतं तुम्ही साहेबांची सभा कव्हर केली. प्रहारच्या ऑफिसचा जे जे उल्लेख करतात ना, एकही रुपयाचं भाडं आम्ही एम एस एम ईकडून घेत नाही, हे मला सांगायची गरज नाही. कुठलंही ॲग्रीमेंट ॲग्रीमेंट काय फ्री ऑफ कॉस्टच दिलेली आहे. तुम्ही कुठल्याही माहितीच्या अधिकाराखाली की राणेंना तुम्ही अमुक अमुक एम एस एम ईतून पैसे भाड्या स्वरूपामध्ये आलेत का, हे तुम्ही माहिती काढ. साहेब तुम्ही पत्रकार आहात, तुम्ही रिसर्च करा. एकही रुपयाचं भाडं जर आलं असेल तर मी काही करायला तयार आहे, ते म्हणतील तसं मी करायला तयार आहे. आणि जर भाडं दिलं नसेल एम एस एम ईने आम्हाला तर ते नारायण राणे साहेबांचे पाय पकडतील का, हा माझा उलटा प्रश्न त्यांना आहे. त्यांनी पुरावे शोधून दाखवावे, जसे मी पुराव्याने बोलतो. जर एकही रुपया दिला नसेल, दीड लाख वगैरे ते सोडून द्या, एकही रुपया जर एम एस एम ईने आणि आम्ही जर फ्री ऑफ कॉस्ट त्यांना दिलं असेल, हे सिद्ध झालं तर विनायक राऊत हे नारायण राणे साहेबांच्या पाया पडतील का आणि माफी मागतील का, हा माझा त्यांना प्रश्न आहे.
स्टेटमेंट केलं होतं की आपल्या नेत्यांबद्दल म्हणजे मोदी शहांबद्दल जर उद्धव ठाकरे काही बोलले तर परत जायला देणार नाही, परत जायला देणार नाही.
परत हम्म
त्यावर विनायक राऊत म्हणतात, कोणाच्या बापाचा बाप जरी आला तरी उद्धव ठाकरेंना रोखण्याची कोणाची हिंमत नाही.
हम्म हम्म
नारायण राणे यांची यांची धमकीची भाषा ऐकण्याचे दिवस आता संपले.
होय का, हे विनायक राऊत बोलले. पहिलं उद्धव ठाकरे त्याच्यासाठी यावे लागतील आणि साहेब काय बोलतात ना त्याला मागे त्यांची काय गणितं असतात. नेत्यांच्याबद्दल काही बोलणं हे साहेब साहेबांनी कधीच खपून घेतलेलं नाही. आणि विनायक राऊतांचेच दिवस आता संपत आलेले आहेत. पाच दहा लोकांमध्ये आता त्यांना सभा घ्यावी लागते. ही परिस्थिती त्यांच्यावर का आली हे अगोदर त्याचा आढावा त्यांनी करावा. आणि धमकीची वार्ता तर आमच्यावर करूच नाही हो, आम्ही राणे आहे.
आम्ही घ घरातच घुसतो विरोधकांच्या, आम्ही काय कसली पर्वा करत नाही. आणि विनायक राऊत हे समोर मी अनेक वेळेला बघितलं आहे, राणेसाहेबांच्या पाया पडताना पण आम्ही बघितलेलं आहे, राणेसाहेबांच्या बॅगा काढताना आम्ही फ्लाईटमध्ये बघितलेलं आहे. पत्रकारांसमोर विनायक राऊत काय बोलतात आणि समोर आल्यावर कशी कडी पातळ होते हे अनेक उदाहरणं मी तुम्हाला देऊ शकतो आणि सी सी टी व्हीमध्ये आहेत. समोर आल्यावर दादा दादा करत विनायक राऊत कसे बोलतात साहेबांशी, फक्त तिकडे उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी. आणि उद्धव ठाकरे पिसाळलेल्या कुत्र्यासारखं भाषण करतात ते काय नवीन नाही सांगण्यासारखं. कुत्रा कसा पिसाळतो तशीच भाषणं करतायत उद्धव ठाकरे, तर त्याच्यामध्ये वेगळं काय? आमच्या नेत्यांबद्दल बोलल्यावर आम्ही ऐकून घेणार काय? आमच्या नेत्यांबद्दल इकडे बोलला, मी गुहागरला गेलो ना, आम्ही काय थांबलो नाही. विनायक राऊतांनी आता शिस्तीत राहावं. विनायक राऊतांनी आता स्वतःची लायकी ओळखावी. आता ते दिवस कोणाचे संपले आणि कोणाचे सुरू झाले हे येणारा काळ दाखवेल. आणि जेवढं उद्धव ठाकरे बोलत राहतील ह्या सगळ्यांना, विनायक राऊतांपासून सगळ्यांना, स्वतःच्या मुलाला पण अडचणीत टाकतील, लक्षात ठेवा. आता कुठेतरी त्या ह्याचं काय तर चिरकुट नाव त्याचं, ब-, काय मुलाचं नाव काय त्याच्या, अरे नाही रे बाबा, आदित्य ठाकरे.
मितेश.
आदित्य ठाकरे हा उद्धव ठाकरेचा ना, मग तेच म्हणतोय मी. <clears throat> खायला मिळालं तुम्ही मिक्स कुठे करताय? ते कलरमध्ये पण फरक आहे.
नितेश राणेंनी सरपंचांना धमकी द्यावी आणि निलेश राणेंनी मिमिक्री करावी एवढ्यापुरतंच राणे कुटुंब राहिलं आहे असंही विनायक राऊत म्हणतात.
अरे तुम्ही, मला वाटतं तुम्ही तिकडेच असता वाटतं त्यांच्याकडे. हा, आंघोळ कशी करतात ते पण सांगा. अहो विनायक राऊताला आता बोलण्याच्या पलीकडे काय राहिलं आहे? आम्ही दहा विकास कामं सांगू शकतो साहेब, जी मी माझ्या कार्यकाळात केली, जी मी माझ्या कार्यकाळात केली. विनायक राऊताला आता अशी पाच कामं मोजून सांगायला सांगा जी त्यांनी दहा वर्षामध्ये केली. कोणाचं काम काय राहिलं ना साहेब, येणारा काळ दाखवणार आहे. आम्ही पण सांगू शकतो ना, विनायक राऊतांना आम्ही फक्त पेटी वाजवण्यापुरतंच ठेवणार. मी एक पेटी घेऊन ठेवली आहे साहेब, एक बाजा पेटी घेऊन ठेवली आहे तुमच्या मित्रासाठी, तुम्हाला हँडओव्हर करतो, कारण का मी काय त्यांना थेट भेटत नाही, ते काय आपल्यासमोर तशी उभं राहणार नाही. ती बाजापेटी घेऊन जावा. आता आपल्या जून चार नंतर बाजापेटी वाजवण्यापुरतंच आता त्यांना शिल्लक ठेवणार, एवढं लक्षात ठेवा, हा शब्द आहे आपला.
मालवणच्या
पेटी पण स्वस्त, महागातली नाही.
मालवणच्या फळा बैठकांचे काही व्हिडिओ व्हायरल झाले होते, फोटो, त्यामध्ये लोकच दिसत नव्हते.
हम्म. अहो ती जाहीर सभा होती त्यांची, प्रचंड जाहीर सभा, चार लोक, विनायक राऊत.
आणि आपणच कोणाला मोठं करतो साहेब. दहा वर्ष कोकणाची फुकट गेली. टीका करायला साहेब काही लागत नाही, मी तुमच्यासमोर अर्धा तास अजून टीका करू शकतो. पण हे सगळे हे पैसे ह्यांचं उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे खासदारकी. विनायक राऊतांना दुसरं उदरनिर्वाहाचं साधन नाही. मुलगा जो मोठा झाला, कॉलेजला गेला, स्कूलला गेला, हे सगळे अशी इथून तिथून मीटर चोरी करून फीज भरलेली आहे. साहेब काल आशिष शेलार साहेब त्यांच्या भाषणातून काय बोलले ना, प्रचंड प्रमाणामध्ये महिला वर्गामध्ये ह्यांच्याबद्दल तिरस्कार आहे, या खासदारांबद्दल. घाणेरडी प्रकरणं आहेत ह्या माणसाची. हा ट्रेनच्या डब्यात काय करतो, कुठल्या कुठल्या ठिकाणी काय काय करतो, घाणेरडे प्रकार आहेत. असा माणूस साहेब, असा घाणेरडा माणूस ह्या मतदारसंघाचा खासदार राहू नये म्हणून आमचे प्रयत्न आहे. कोण असावा हा प्रश्न नाही, पण हा घाणेरडा माणूस नको. एवढे घाणेरडे साहेब प्रकार आहेत ना, मार मी साहेब तुम्हाला सांगायला गेलो ना, तुम्ही कॅमेरा बंद करा. म्हणून मला जे काय आहे ते एक ना उद एक ना दिवस त्यांना त्याचा तो उत्तर द्यावं लागेल. पण माझं सांगणं आहे की विनायक राऊत ह्याची स्टोरी आम्ही संपवलेली आहे. त्यांनी किती जरी काही बोलले, आता मला माहिती आहे त्यांना काय करायचं आहे, वातावरण बिघडवायचं आहे, कारण का दुसरं काय राहिलंच नाही ना. खळा बैठक करून झाल्या कोण येत नाही, जाहीर सभा घेऊ शकत नाही, कॉन्ट्रॅक्टरकडून पैसे निवडणुकीसाठी लुटले जात आहेत, कोणाकोणाला फोन जात आहेत, मग मी निवडणुकीला उभा आहेत, असे पैसे गोळा करून निवडणुकीला हा माणूस उभा राहतो. ह्यांचा स्वतःचं एक हॉटेलसुद्धा नाही साहेब. असा माणूस दुर्दैवाने दहा वर्ष आपल्या विभागाचा खासदार होता, हे आमचं दुखणं आहे. म्हणून यांना घरी पाठवणं हा आमचं काम आहे. विनायक राऊतांनी जर का चांगलं काम केलं असतं मी सांगितलं असतं, पण केलं नाही म्हणून आम्हाला त्यांना घरी पाठवायचं आहे आणि कोकणाला चांगले दिवस आणायचे आहेत, एवढंच या निमित्ताने मी आपल्याला सांगतो.